दहावी उत्तीर्ण व I T I साठी सेंट्रल रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे दोन हजार चोवीस साठी आणि जागा आहेत दोन हजार जवळपास चारशे. तर लक्षात राहू द्या, खूप जास्त संख्या निघालेली आहे. दोन हजार चारशे चोवीस जागा आहेत पोस्ट. आता यामध्ये पद कोणते आहेत, पोस्ट कोणते आहेत? अप्रेंटिस पदाच्या ह्या जागा आहेत. कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत? मुंबई एक हजार पाचशे चौऱ्याण्णव, भुसावळ चारशे अठरा, पुणे एकशे ब्याण्णव, नागपूर एकशे चौवेचाळीस, सोलापूर शहात्तर अशा एकूण दोन हजार चारशे चोवीस जागा उपलब्ध आहेत. शैक्षणिक पात्रता आहे रेल्वे खात्यामध्ये या जागा पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण, पन्नास टक्के गुण दहावी उत्तीर्ण व संबंधित ट्रेड असणं आवश्यक आहे. कोणता ट्रेड? फिटर आहे, वेल्डर आहे, carpenter, painter, tailor, electrician electrician machinist, mechanical diesel, lab assistant, turner, त्यानंतर मेटल वर्कर, वाइंडर, त्यानंतर मेकॅनिकल मोटर आणि इलेक्ट्रिकल सिस्टम मेंटेनन्स. तर विविध जागा निघालेल्या आहेत आणि या सर्व ट्रेडमध्ये आपण फॉर्म भरू शकतात. फक्त दहावी उत्तीर्ण विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. खूप चांगली संधी आलेली आहे. वयाची अट आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंधरा ते चोवीस वर्ष पूर्ण पाहिजे. एस सी एस टीला पाच वर्ष सूट, ओबीसीना तीन वर्ष सूट. ठिकाण मध्य रेल्वे. फीस पाहूया किती आहे फॉर्म भरण्यासाठी. जनरल ओबीसी साठी शंभर रुपये, पुन्हा S C S T P W D E W S आणि महिलांसाठी फी नाही. ई डब्ल्यू एस यांना सुद्धा फीस नाही. फक्त शंभर रुपयात आपण हे फॉर्म भरू शकतात. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा ऑगस्ट. आणि ह्या निघालेल्या जागा आपल्या मित्रांपर्यंत किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीपर्यंत नक्की शेअर करा व चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय हिंद.